हॅलो मित्रांनो, हे पुणदी, नागराळे, वाळवा, खेड, इस्लामपूर, किर्लोस्करवाडी या गावांना जोडणारा हा पूल आहे कृष्णा नदीवरील. कृष्णा नदीवरील पूल पहा कसा निसर्गरम्य देखावा आहे. पुणदी गावावर बांधलेला हा पूल आहे बघा, निसर्गरम्य देखावा कसा आहे. या पुलावरून वाळवे, नागराळे, पुणदी, पुंदीवाडी, शिरगाव, किर्लोस्करवाडी अशी गावे जोडली जातात बघा. बघा हा निसर्गरम्य देखावा कसा आहे बघा. इकडून खाली नदी वाहते बघा, अशी कृष्णा नदी इकडून अशी खाली वाहते. इकडे खाली नागराळे, शिरगाव, नागठाणे या गावांना नदी हे खाली जाते सांगलीकडे तिकडं. बघा कसा निसर्गरम्य नजारा आहे मित्रांनो, किती निसर्ग आहे बघा. या फुलाचा निसर्गरम्य देखावा बघा. पुणदी गावावरील हे बांधलेले कृष्णा नदीवरील पूल आहे. बघा कसा निसर्गरम्य देखावा आहे, निसर्गरम्य नजारा बघा हा. लोकांची ये जा वाहतूक होते या पुलावरून. हे पलीकडं हे पलीकडं नवे खेड जुने खेड गाव आहे. नवे खेड जुने खेड गाव आहे इकडं. या बाजूला पुणदी गाव आहे आणि या बाजूला इकडं नागराळे, या बाजूला शिरगाव, खाली नागठाणे आणि वाळवे या बाजूला गाव आहे बघा. अशा अनेक गावांना हा जोडणारा एक पुणदी पुलावरील हा देखावा, निसर्गरम्य देखावा बघा मित्रांनो. लोकांची ये जा होते, वाहतूक चालू आहे. कशी लोकांची वाहतूक चालू आहे बघा. पुणदी नदीवरील हा निसर्गरम्य देखावा बघा मित्रांनो. इकडं पुणदी गाव आहे, पुणदी गाव, आणि या बाजूला वाळवं गाव आहे. वाळव्याकडून अशी लोक येतात इकडं. निसर्गरम्य देखावा बघा मित्रांनो, दिसतोय का निसर्गरम्य देखावा? इकडं इकडं एक नवे खेड जुने खेड मसुजीवाडी या बाजूला नवे खेड जुने, आणि इकडं इकडं बघा, इकडं शिरगाव, वाळवे, नागराळे ही गावे लागतात इकडं.
आहे का कसा निसर्गरम्य देखावा आहे बघा. बघा मित्रांनो, निसर्गरम्य देखावा. हा बघा, इकडून नदी येते, इकडून नवे खेड जुने खेडवरून नदी येते आणि इकडे शेवटी असे हे ट्रॅक्टर वाहनांची वाहतूक आहे, चालू आहे नदी पुलावरून. आणि हे इकडे खाली वाळा वाळव्याकडे जाणार हा इकडचा रस्ता आहे. वाळव्या वाळव्याकडे जाणार हा नजारा आहे. माणसांची जा वाहतूक होते बघा. ही खेडावून अशी नदी तिकडून ताकारी अशी येते बघा, इकडून अशी अशी आणि अशी खाली नागराळे, शिरगाव, वाळवा ह्या बाजूला नदीचा निसर्गरम्य देखावा बघा. बघा हा निसर्गरम्य देखावा कसा आहे. कृष्णा काठावरील हा निसर्गरम्य देखावा बघा मित्रांनो, किती सौंदर्य टिपण्यासारखं आहे बघा. बघा बघा हा निसर्गरम्य देखावा मित्रांनो, पाहिला का हा निसर्गरम्य देखावा? हम्म बघा हा किती निसर्गरम्य देखावा कृष्णा नदीचा. पुणदी पुलावरील हा निसर्गरम्य देखावा पहा. पहा निसर्ग. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कसा निसर्गरम्य देखावा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ हा पहा. नमस्ते सर्वांना, नमस्ते.